शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महाविकास आघाडीचा जनआक्रोश मोर्चा धडकला असून शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hingoli जिल्ह्यात सतत 3 वर्षांपासून अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत असून एकीकडे शेतात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त यामुळे शेतकरी संकटात सापडला असून दुसरीकडे शेतीमालाला हमीभाव नाही, शेतकऱ्यांना वीज वेळेवर मिळत नाही, वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर महाविकास आघाडीच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आयोजन रमेश शिंदे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख यांनी केले होते. या मोर्चात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, शिवसेनेचे गोपू पाटील, दिलीप चव्हाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे गजानन पाटील, रमेश शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले आहे.
ठिकाणी आम्ही महाआघाडीतर्फे जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. तो यासाठी काढला की आज तरुण बेरोजगार झाला, कॉन्ट्रॅक्टची भरती या ठिकाणी या शासनाने सुरू केली. इथून पुढं तरुणांना नोकऱ्या कोणत्या मिळणार नाहीत. इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतमालाला सुद्धा अजिबात भाव त्या ठिकाणी राहिला नाही. शेतमालाला शेतीसाठी जे खत, औषधी, बियाणं जे लागते याचे भाव दुपटीनं त्या ठिकाणी वाढलेत, मात्र मालाचे भाव निम्म्यानं कमी झाले. म्हणून आज शेतकरी नागावला चालला. म्हणून या ठिकाणी महाशिवरात्रीचं आयोजन करून या ठिकाणी हर हर महादेवची घोषणा देऊन या सरकारला उलथून टाकण्याचं काम करण्यासाठी हा या ठिकाणी मोर्चा काढला. इतकंच नाही तर या ठिकाणी मराठा आरक्षणाला आरक्षणसुद्धा मिळालं पाहिजे. इतकंच नाही, मागे 10 वर्षाखाली धनगर समाजाला सुद्धा सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. 10 वर्षात त्यांनासुद्धा कोणतं आरक्षण दिलं नाही. या सर्व मागण्यासाठी 2-2 3-3 घंटे या ठिकाणी फक्त वीज राहते. शेतात जर जायचं म्हटलं तर रात्री बेरात्री आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतात उभं राहायला लागते. कालच आपण एक घटना जर पाहिली असेल तर डुकरानं या ठिकाणी एका शेतकऱ्याला फाडून टाकलेलं आपण आपल्याच माध्यमातून आम्हाला या ठिकाणी कळायला म्हटलं तर वावगं ठरणार. म्हणजे रात्री बेरात्री त्या ठिकाणी शेतात राहायचं, त्या ठिकाणी लाईन नाही, हे सर्व हे करण्याकरता या शेतकऱ्याच्या मागण्या मांडण्याकरता या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आम्ही या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी काढले. आमचे रमेशजी शिंदे यांनी हे सगळं आयोजन या ठिकाणी केलं. सर्व महाविकास आघाडीचे आम्ही यामध्ये आहे. आपण हे सुद्धा पाहिलं असेल की एका भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भाषण केलं आणि त्यानं सुद्धा सांगितलं की मी ह्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय पायात चप्पलसुद्धा घालणार नाही. आतापर्यंत मी भाजपला मतदान दिलं. म्हणजे एवढे लोक त्रस्त या ठिकाणी झाले म्हटले तर वावगं ठरणार नाही. म्हणून हा मोर्चा या ठिकाणी काढला.
प्रमुख मागणी केली होती तुम्ही EVM machine संदर्भात प्रमुख मागणी केली होती.
या ठिकाणी EVM मशीनची सुद्धा मागणी या ठिकाणी केलेली आहे.
आपण जर पाहतो खरंच म्हणजे हसण्यासारखं आहे. देशात नरेंद्र, MAHARASHTRAत देवेंद्र आणि Hingoli जिल्ह्यात तानाजी मुटकुळे अशाच गोष्ट आहे. आज शेतकऱ्याला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आपण पाहतो हे यांचं जर हुकमशाहीचं वागणं चालू आहे. मला सांगा, आपण पाहिलं असेल एका पोलीस स्टेशनमध्ये जर एक भाजपचा कार्यकर्ता जर गोळ्या झाडतो म्हणजे बाकी लोकांना काय त्यांच्याकडून घ्यायला पाहिजेत. दुसरं जर पाहिलं असेल आज तुम्ही तानाजी मुटकुळे या ठिकाणी जरांगे पाटील 1702 दिवस उपोषण केलेत. हे मराठा समाज टोटल आज रस्त्यावर 5 महिन्यापासून आणि त्यांना म्हणतो हे प्यादा आहे, म्हणजे यांचं तारतम्य राहिले की नाही. दुसरा विषय, या ठिकाणी मराठा समाजाच्या 25 ठिकाणी आंदोलन होतात, त्या ठिकाणी गुन्हा दाखल करतात आणि त्याच्या आदल्या दिवशी या ठिकाणी जबाबदारी कायदा असताना तानाजी मुटकुळे तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयांच्या याच्यात आंदोलन करतात. म्हणजे किती लाजरणी गोष्ट आणि यांना का करावं लागते. या ठिकाणी आज ज्या जनाक्रोश काढलाय, आज शेतकऱ्यांना 2 तास सुद्धा लाईन मिळत नाही. आज शेतकऱ्यांच्या मालाला मातीमोल भाव आहेत. शेतकरी रोजचा 1000 मरण म्हणून जगत आहे. आज शेतकऱ्यावर एवढी वेळ आली तुम्हाला सांगतो मी, प्रत्येक माणूस परेशान आहे. यामुळं आज पाहिला असं तुम्हाला लाईनचा विषय असेल, मशीन आम्ही तुमची EVM machine हटावा विषय असेल, आज तुमच्या रोज बेकारी एवढी वाढली आहे, आज तुमचं प्रत्येक गोष्टी आज जनजीवन प्रत्येक कुठली कोणीच समाधान नाही. त्यामुळे आम्ही आज शेतकऱ्यांना जनाक्रोश मोर्चा काढला.
NTV news Marathi, Hingoli.